या इथे या.
या ए अण्णा ये ना. बरोबर.
मित्र, आज चौधरवाडीचं जे आदत केसरी मैदान झालं त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी कॉकटेल आणि दुर्वा. तर आपण कॉकटेलचे मालक आहेत पिंटू शेठ, त्यांच्याशी आपण संवाद साधू. नमस्ते शेठ.
नमस्ते.
तर आज कसं काय झालं मैदान ते सांगा आता मला.
मैदान छान झालं. बारामती आमच्यासाठी लाभदायक आहे.
हां, बारामती तालुका आणि हा एरिया सगळा.
हा, बारामती तालुक्यात लाभदायक, कारण की आमची या मैदाना म्हणजे बारामती तालुक्यात बारामतीच्या मैदानात हॅट्रिक झाली एक नंबरची. आम्ही घरनिकी बरं पळालो होतो त्यावेळेस एक नंबर आला होता.
हां,
मागच्या मैदानात चिक्या बरं पाहिलं ह्याच फाटीवरती तो आपण एक, आणि आता दुर्गा बरं पळालो तिथं पण एक नंबर झाला आमचा.
हा एक नंबर झाला. पण सलग ह्या भागातलं किती गुलाल झाले?
ह्या भागात असं एक पण मैदान नाही की मार नाही खाल्ला. एकच मैदान मागचे मैदान याच्या आधी मागचे मैदान मार खाल्ला नाही, बारामती झालं आणि मार खाल्ला असा विषय झाला नाही आमचा कधी.
आता इथला बी सतत गुलाल हा प्रत्येक मैदानाचा.
प्रत्येक मैदान उलाला
शिवाय आत्ता कॉकटेलचा सतत कितवा गुलाल आहे?
सलग सहावा बोलायला आता, सतत सहावा बोलायला.
सतत पहिले एक दोन मध्येच आहे.
पहिले एक दोन मध्येच आहेत, एक दोन तीन मध्येच राहते सध्या.
म्हणजे ज्यावेळेस आपल्याला कॉकटेलला पायाला लागलं होतं त्यावेळेस त्यात नंतर घेतलेली उभारी,
हो,
तर तो उंच भरारीच आहे त्याची.
उंच भारी त्याचा काय म्हणजे पहिला पण त्याच त्याच्या रूपा होता, पण दुखापत लागले लोक थोडंसं म्हणजे वाटायचं बैल कमी येईल, बैल काय कमी आला, बैल त्याच्यापेक्षा डबल स्पीड लावला बैलाने.
होय ना. आणि दिवसेंदिवस मला असं दिसतंय की बैल अजून जास्त शहाणा होता.
आणि हुशार आता समज आली त्याला, आता चौसा झाला बैल, समज आली त्याला आता.
होय ना. आणि कुठल्या बी खांदीन कुठला बी म्हणजे बैल असू द्या खोंड असू द्या.
हा म्हणजे तुम्ही बघताय गटाला कुठून पळायला, सीमेला कुठून पळतोय, म्हणजे असा विषय असं नाही कुठून पळायला, बाहेरून पळतोय आतून पळतोय, दोन्ही खांदी पळतोय बाहेरून, दोन्ही खांदी आतून पळतोय, असा काही विषय नाही.
हां, होय ना. आज गटाला कशी पळाली गाडी?
गटाला एकदम छान गाडी पळाली होती. गटापेक्षा सीमेला पण सीमी पण टाच होता, चांगल्या गाड्या होत्या सीमेमध्ये, सीमेला पण चांगली पळाली.
हां,
फायनलला पण दुर्गा दुर्गा कडेने पण दुर्गा चांगला पळाला, म्हणजे वासरू म्हणजे आदत वयात शिकवण असं दुर्गाला शिकवण झाली, छान पळाला, बाहेरून चांगला पळाला.
संपूर्ण मैदानामध्ये ज्यावेळेस सेमी पुकारला त्यावेळेस अशी चर्चा होती की 7 नंबरचा सेमी हाच फायनल आहे.
हा म्हणजे कारण की त्यात मध्ये टॉपच्याच गाड्या होत्या, एक्काची गाडी होती, एका आदतमध्ये सध्या एक नंबरला पळतो एक्का, त्याची पण गाडी होती, सोनाली चंद्रची गाडी होती, म्हणजे 4-5 गाड्या सगळ्या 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 आमच्या हवेली तालुक्याच्या गाड्या होत्या सगळ्या.
हां, नाही आणि सगळ्या तुमच्या जवळच्याच गाड्या.
त्याच्यामुळे काय ते तो सीमी टॉपमध्ये झाला आणि त्या सीममध्ये जो राहील तो एक नंबर करेल, त्या पद्धतीने त्यांनी एक नंबर केला.
हां हां, हो. बाकी तर अगोदर होतंच की एक नंबर होणार त्यात, आणि
म्हणजे ते बघा सीमी झाला, सीमी लॉट पडले ते सांगितलं होतं मी, बाकी चर्चा झाली होती खाली की ह्याच्यामध्ये जो सीमित पास करेल तोच एक नंबर करेल, आणि त्या पद्धतीने एक नंबर झाला याचा.
त्या पद्धतीने एक नंबर झाला.
हो,
बरं, तिन्ही फेर गाडी कोणी चालवली?
सोन्या ड्रायव्हर आबाचवाडी.
सोन्या ड्रायव्हरने.
हो,
आज जराशी ड्रायव्हर बदल म्हणजे माझ्या दृष्टीतून दिसला.
हा, ड्रायव्हर म्हणजे आता पिस्टन एक काय असल्यामुळे सनी ड्रायव्हर तिकडं होता आणि दुर्गा तिकडंच असतो ना आबाचे, म्हणजे बाप्पू आंबेकरांचा बैल आहे, माऊली आंबेकर त्यांचा बैल तिकडं असल्यामुळे ना, तर मग ते ड्रायव्हरचा आमचं प्रॉब्लेम होणार होता.
हां. हां हां हां
सीमेला म्हणजे गटाचा विषय नव्हता, सीमेचा विषय.
हां
सीमेला सनीला पण गाडी होती, ह्याला पण गाडी होती, त्यामुळे सोन्याची गाडी आणली. काय नाही सनीला गाडी नसेल, सनीने सीमेला गाडी आणली.
हां हां. आणि सोन्यान सुद्धा गाडी एकदम मस्त आणली.
एकदम मस्त आणली, कारण की त्या दिवशी पण माळशिरस फाटीवर सोन्याने गाडी आणली होती याची आणि अर्जुनची, त्याच्यामुळे त्याला अंदाज होता वास बैलाचा.
हां, होय ना.
हो.
आता कॉकटेलने आता हिंदकेसरी मैदानाला माळशिरसचं तिथंही तुम्हाला नाराज केलं नाही आणि सलग होणाऱ्या मैदानात हे अजिबात नाराज केलं नाही.
नाही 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 नाही, नाराज नाही.
तर त्याविषयी काय सांगताल तुम्ही?
म्हणजे काय आहे, म्हणजे त्याविषयी बैलाचे गुणच तसे की पळत तसा त्याचा काहीच काहीच बोलू शकत म्हणजे अख्खा म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला बैल म्हणजे काय, मी बैल काय करू शकतो हे मी सांगायची गरज नाही, संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे काय करू शकतो.
हं. होय ना.
हो.
हे गट झाल्यानंतर हे छोटे मालक आले काय परत?
<laughs> सीमेला आलतो आम्ही सगळे हेडला घेऊन, मी लेटच आलो होतो, सीमेला यांना घेऊन आलतो.
हां, होय.
हो.
दुसरं कोण काय कुठे?